आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत. शिवसेनेचे उपनेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब, आपण सुद्धा पुढेच राहायचं आहे. सरनाईक साहेबांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय जाणता राजा महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जाईल. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
या ठिकाणी सन्माननीय अभ्यासू प्रवक्ते आदरणीय राहुलजी लोंढे साहेब यांच्या शुभ हस्ते, तसेच लोंढे साहेब आजच्या आजचा दिवस तुमच्यासाठी खूप स्पेशल आणि आमच्यासाठी सुद्धा, कारण सिद्धिविनायक ट्रस्टवर त्यांची आजपासून ट्रस्टी सदस्य म्हणून नेमणूक झालेली आहे. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतायत लोंढे साहेब. त्यानंतर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रभुदासजी नाईक साहेब, नक्कीच आजच्या कार्यक्रमाला स्पेशल म्हणजे नाईक आणि सर नाईक. धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला मित्रांनो पुष्पहार अर्पण केला जातोय. त्यानंतर कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थजी पांडे, आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत. त्यानंतर दीप प्रज्वलित केले जाईल. मी आदरणीय भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार, त्यानंतर उपनेते प्रकाशजी पाटील साहेब आपल्याला विनंती करेन, दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडळ मोतीहार आणि दिव्यास पाहून नमस्कार. आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा होऊ दे चमत्कार. जरा जोरदार टाळ्या. मी या ठिकाणी MASHAL वृत्तपत्राचे संपादक आदरणीय शरदजी पाटील साहेब, आपण सुद्धा पुढे यायचं आहे. नक्कीच दिवा म्हणे वातीला, आमदार साहेबांच्या आपण सगळेजण राहूया साथीला. हे दीप प्रज्वलित केले जाते. लोलेशजी नाईक, आपलं सुद्धा स्वागत आहे.
सरनाईक साहेब यांचा सत्कार आपण उपनेते प्रकाशजी पाटील, जिल्हा प्रमुख या ठिकाणी प्रभुदासजी नाईक यांच्या माध्यमातून. लोंढे साहेबांचा स्पेशल या ठिकाणी फेलिसिटेशन. कांद्यावर जीएसटी नाहीये, जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शॉल आणि पुष्पगुच्छ, ज्याचं चरित्र स्वच्छ अशाच माणसाला हे पुष्पगुच्छ. जरा जोरदार टाळ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. फेलिसिटेशन. नक्कीच लोंढे साहेब, गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला लाभलेला आहे. नक्कीच गणपती बाप्पा. नक्कीच यांच्या शुभ हस्ते हा
युवा सेना भिवंडी तालुका.
लवेश नाईक यांच्या शुभ हस्ते हा पांडे साहेबांचा सत्कार होतोय.
कोहिनूर हिरे शांतारामजी मोरे आणि यांचा सत्कार करण्यासाठी मी नाईक साहेब
आजचा कार्यक्रम झाला की आता आमच्यावर पूर्ण महाराष्ट्र
पूर्वेशजी सरनाईक साहेब आपल्याला विनंती असेल की आमचे अनमोल रत्न म्हणजे शांतारामजी मोरे साहेब, पाटील साहेब, तुम्ही दाखवलं की सर्वसामान्य माणूस सुद्धा विधानसभेमध्ये पोहोचू शकतो. मित्रांनो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. आज प्रत्येक आमदार साहेबांनी जोडलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याने आज काहीतरी तुम्हाला आणि आम्हा सगळ्यांना सरप्राईज म्हणून अनेक इतर पक्षातील मंडळींचा सुद्धा युवा सेनेमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा
आवाज कुणाचा?
या गावातून अनेक कार्यकर्ते आज प्रवेश घेत आहेत.
कोटगाव गट श्री गणेश शिलोत्रे, रोहित म्हात्रे, अमोल पवार, कुशल पाटील.
ग्रामपंचायत केरवली, ग्रामपंचायत चावे आणि शिवसेना शाखा असनोली पूर्ण शाखेचा आज प्रवेश होतोय. प्रकाश भोईर सामाजिक कार्यकर्ते,
स्नेहभोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाहीये, ही नम्र विनंती आहे. प्रवेश स्नेहभोजन होणार आहे, स्नेहभोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये. पुन्हा नाव
युवा सेनेचे उपतालुका प्रमुख निखिल जाधव, माजी उपसरपंच विश्वगड यांच्या माध्यमातून आज सरनाईक साहेब तब्बल पाच ग्रामपंचायतीत आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. नक्कीच पाटील साहेब, नाईक सरनाईक साहेब, आपण संतोष लाटे यांचा सुद्धा स्पेशल सत्कार करायचा आहे.
मांजरेकर सर, पुन्हा एकदा नाव घ्या सर्वांची ज्यांचे प्रवेश सुरू आहे.
चिंचवली, अंबाडी, किरवली, चावे आणि शिवसेना शाखा असनोली. सुदामजी गडग यांचं सुद्धा खूप सहकार्य लाभलेलं आहे. सुदाम गडग ज्यांना आपण गणेशपुरी गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून संबोधत असतो. अमोल खालिंगावचे माजी उपसरपंच मोहनजी शेलार, आपला सुद्धा विशेष धन्यवाद. राहुलजी पाटोळे, अकलोली ग्रामपंचायतचे अनेक सदस्य. परिवार वाढत आहे आणि नक्कीच इतिहास घडत आहे. नक्कीच आमदार साहेबांचे सुपुत्र अजयजी मोरे यांच्या माध्यमातून अनेक युवा सैनिक आपल्या परिवाराशी जोडले जात आहेत.